नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतो इयत्ता दहावी गणित भाग दोनचं सातवं प्रकरण महत्त्वमापन आणि त्यामधला सराव संच सात पॉईंट एक बघतोय. सात पॉईंट एक मधलं हे दहावं गणित आपल्याला दिसतंय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सात पॉईंट एक मधलं दहावं, अकरावं आणि बारावं ही तीन गणितं जी आपली राहिलेली आहेत ती आपण बघणार आहोत. या अगोदर सात पॉईंट एक वरच्या आपल्या दोन व्हिडिओ झाल्यात. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण एक ते सहा पर्यंतची गणितं घेतली, दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण सातवं, आठवं, नववं गणित घेतलं. या दोन्ही व्हिडिओ जर नसेल बघितले आणि त्याचबरोबर एक सूत्रांवरची व्हिडिओ आहे या प्रकरणाची, त्या जर नसेल बघितला व्हिडिओ तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही त्या व्हिडिओ बघू शकता. ओके, आणि त्याचबरोबर त्रिकोणमिती प्रकरणाच्या व्हिडिओच्या लिंक्स सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहेत आणि आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक सुद्धा मी या व्हिडिओच्या खाली तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. ठीक आहे, तर मित्रांनो जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, ही एक आकृती आहे आपल्याला दिली आहे. आकृतीमध्ये मुलांचं एक खेळणं आहे, ते अर्ध गोल व शंकू यांच्या सहाय्याने तयार केला. तर हे जे खेळणं आहे ना बघा, अशा प्रकारे समजा हे खेळणं आहे. आता मी इथं काढतो ही आकृती खेळण्याची. ओके, हे खेळणं आपलं समजा अशा प्रकारे, या खेळण्यामध्ये एक अर्ध गोल आहे बघा, इथे एक डोळे डोळे असं खेळणं आहे. याच्यामध्ये हा एक अर्ध गोल आहे खाली आणि वर काय बाबा एक शंकू आहे या खेळण्यामध्ये. ओके, आता या खेळण्याचा जर विचार केला तर इथे बघा, इथे असा अर्ध, इथं असा एक सर्कल तयार झाला आपला. इथं आता एक उंची आहे ही शंकूची आणि इथं त्रिज्या आहे शंकूची. ठीक आहे, आणि इथे काटकोन वगैरे तयार होतो. आता या ठिकाणी आपल्याला दिलंय इथं तीन सेंटीमीटर दिले आणि ही चार सेंटीमीटर दिले. ओके, आता आपल्याला काय सांगितलंय की शंकूचे घनफळ, सॉरी या संपूर्ण आकृतीचे घनफळ आणि एकूण पृष्ठफळ काढा. घनफळ आणि पृष्ठफळ, या आकृतीचं घनफळ आणि पृष्ठफळ. आता माझ्याकडे इथं शंकू आहे, शंकूच्या घनफळाचं सूत्र काय असतं, पाय आर वर्ग एच आणि इथे एक छेद तीन. पायची किंमत माहीत असेल आपल्याला, आर ची किंमत काय बाबा, आर ची जर किंमत आपण बघितली, पायची किंमत माहिती असेल, आर ची जी किंमत आहे ती आपल्याकडे दिलेली आहे तीन आहे आणि एच चार आहे, म्हणजे घनफळ काढू शकतो. गोलाचे घनफळ, त्रिज्या किती तीन आहे गोलाची, हीच त्रिज्या घ्यायची, तीन त्रिज्या आहे आणि गोलाच्या घनफळाचं सूत्र काय बाबा, चार छेद अर्ध गोलाचे घनफळ चार छेद दोन पाय आरचा वर्ग. हे झालं आपल्याकडं गोलाचं घनफळ. पाय आरचा वर्ग आहे का घन आहे, चार छेद तीन पाय आरचा घन असतो I think. Okay, चार छेद तीन पाय आरचा घन, हे झालं अर्ध गोलाचं घनफळ. आता या दोघांची बेरीज करायची, घनफळ काढताना या दोन्ही घनफळांची बेरीज, आणि त्याचबरोबर आपल्याला पृष्ठफळ पण काढायला सांगितलंय. पृष्ठफळ म्हणजे शंकूचं वक्र पृष्ठफळ आणि गोलाचं वक्र पृष्ठफळ. मग आता आपण काय करू, पहिलं पृष्ठफळ शंकूचं पृष्ठफळ आणि घनफळ दोन्ही काढू. ओके, शंकूचा विचार करू, शंकूचे पृष्ठफळ घनफळ दोन्ही काढू आणि नंतर अर्ध गोलाचे पृष्ठफळ आणि घनफळ दोन्ही काढू. मग इथं पहिलं लिहू बाबा शंकूसाठी, शंकूसाठी हा जे काही असेल ते शंकूसाठी. आता शंकूचं मला घनफळ काढणं सोपं आहे, पण त्याचं पृष्ठफळ काढायचं असेल, वक्र पृष्ठफळ काढावं लागणार आहे आपल्याला. वक्र पृष्ठफळाचं सूत्र असतं पाय आर आणि एल. त्या एलची किंमत मला माहिती असणं गरजेचं आहे. तर पहिली एलची किंमत काढू. शंकूसाठी बघा, शंकूसाठी आपल्याला आर बरोबर किती, तीन आहे. तीन, आता मी या ठिकाणी तीन लिहितो सेंटीमीटर, आणि त्याचबरोबर एच बरोबर किती, चार सेंटीमीटर आहे. एच बरोबर किती, चार सेंटीमीटर आहे शंकूसाठी. ओके, आता एल ची किंमत काढू शंकूसाठी. एल बरोबर काय, आर वर्ग अधिक एच वर्ग हे सूत्र असतं. आर ची किंमत तीन आहे, तीनाचा वर्ग अधिक एच ची किंमत चार आहे, चाराचा वर्ग, तीनाचा वर्ग नऊ, चाराचा वर्ग सोळा. एल वर्ग बरोबर काय झालं बाबा आपल्याकडे, नऊ आणि सोळा पंचवीस, म्हणून आपल्याकडे एल बरोबर किती, पंचवीसचं वर्गमूळ पाच सेंटीमीटर, म्हणजे एल ची किंमत मला मिळाली पाच सेमी. आता मी काय करेल, शंकूचं घनफळ आणि शंकूचं वक्र पृष्ठफळ या दोन गोष्टी काढून टाकतो. आता बघा शंकूचे वक्र पृष्ठफळ बघा, शंकूचे घनफळ काढू चला पहिलं घनफळ. या घनफळाला आपण काय म्हणू, शंकूच्या घनफळाला व्ही वन म्हणू, बरोबर एक छेद तीन पाय आर वर्ग एच, शंकूच्या घनफळाचं सूत्र. म्हणून आता व्ही वन बरोबर आपल्याकडे काय आलं, एक छेद तीन, पायाची किंमत किती आली, बावीस छेद सात गुणिले आरचा वर्ग, आर वर्ग, आरची किंमत किती बाबा, आर कुठे गेला, तीन आहे. आता इथं पायची जी किंमत आहे ती घ्यायला सांगितलं तीन पॉईंट चौदा, प्रश्नात तीन पॉईंट चौदा घ्यायला सांगितले, म्हणून इथं आता आपण बावीस छेद सात नाही घ्यायचं, तीन पॉईंट चौदा घ्यायचं, गुणिले तीन पॉईंट चौदा, बरोबर ना, एक छेद तीन गुणिले पायची किंमत तीन पॉईंट चौदा गुणिले आरचा वर्ग, आरची किंमत किती इथं, त्रिज्या तीन आहे, तीनाचा वर्ग म्हणजे तीन गुणिले तीन आणि गुणिले एच, एच ची किंमत किती, चार आहे. ठीक आहे, एच ची किंमत चार आहे. आता या ठिकाणी हे सगळं कॅल्क्युलेशन आता आपण करूयात, काय येतं उत्तर बघा. इथे एक लाईन मारून टाकू. बघा एक छेद तीन मधला हा तीन आणि हा तीन जाईल, बघा बरं का, इथं हा तीन आणि हा तीन काय होईल, कट होईल. तो कट झाला, मग आपल्याकडे काय राहिलं बाबा, तीन पॉईंट चार आपल्या जाग्यावर आणि गुणिले चार त्रिक बारा. मग आता काय आलं, व्ही वन बरोबर काय आलं, आता बारा गुणिले तीन पॉईंट चौदा करा, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीसचे आठ, हा चार आले चार, बरोबर. बारा एके बारा, बारा आणि चार सोळाचे सहा, बारा एके बारा आणि बारा आणि चार किती बाबा, सोळाचे सहा, हा चार आला एक, बारा त्रिक छत्तीस आणि एक सदतीस, सदतीस आणि दोन घरं सोडून पॉईंट, सदतीस पॉईंट चौसष्ट. ओके, काहीतरी परत एकदा आपण बघूयात. तीन पॉईंट चौदा गुणिले बारा, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीसचे आठ, चार आले चार, बारा एके बारा आणि चार सोळाचे सहा, चार आला एक, बारा त्रिक छत्तीस आणि एक सदतीस, दोन घरं सोडून पॉईंट सदतीस पॉईंट अडुसष्ट. ठीक आहे, सदतीस पॉईंट अडुसष्ट सेंटीमीटरचा घन. हे काय झालं? घनफळ झालं. कोणाचं घनफळ झालं? शंकूचं घनफळ. आता इथं कॅल्क्युलेशनलाही महत्वाचं आहे. ओके, सदतीस पॉईंट अडुसष्ट एकदा चेक करू, बरोबर आहे का? म्हणजे काय गडबड नको आपली, चुकायला नको, बरोबर आहे. हं? सेमीचा घन किंवा घ सेमी म्हटलं तरी चालेल. आता आपण काय करू, शंकूचे वक्र पृष्ठफळ. शंकूच्या घनफळानंतर आपल्याला काय करायचं आहे, शंकूचं वक्र पृष्ठफळ काढायचं आहे. वक्र पृष्ठफळ, वक्र पृष्ठफळाला आपण काय म्हणू, इथे सी वन म्हणू. हा, वक्र पृष्ठफळाचं सूत्र पाय आर आणि एल असतं. पायची किंमत बघा, म्हणून सी वन बरोबर पायची किंमत तीन पॉईंट चौदा गुणिले आर, इथं त्रिज्या किती आहे तीन आहे, आणि गुणिले एल ची किंमत किती काढली होती आपण, पाच काढली होती. एल ची किंमत पाच काढली होती, बरोबर. आता बघा बरोबर तीन पॉईंट चौदा आपल्या जाग्यावरती गुणिले पाच त्रिक पंधरा. ओके, तीन पॉईंट चौदा गुणिले पंधरा करा, तीन पॉईंट चौदा गुणिले पंधरा, पंधरा चौक साठचे शून्य, हातच्याला आले सहा, पंधरा एके पंधरा सहा एकवीसचे एक, हातच्याला आले दोन, पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि दोन सत्तेचाळीस, सत्तेचाळीस पॉईंट दहा आले आपल्याकडं. सत्तेचाळीस पॉईंट दहा सेंटीमीटरचा वर्ग. हे काय झालं सी वन म्हणजे वक्र पृष्ठफळ. कोणाचं वक्र पृष्ठफळ आलं हे आपल्याकडं बघा या ठिकाणी शंकूचं वक्र पृष्ठफळ सत्तेचाळीस पॉईंट दहा आणि त्याचबरोबर शंकूचं घनफळ सदतीस पॉईंट अडुसष्ट सेमीचा घन. तर ही दोन्ही गोष्टी काढल्या आपण, शंकूचे वक्र पृष्ठफळ काढले आणि शंकूचे घनफळ पण काढले, या दोन्ही गोष्टी काढल्या. आता आपण काय करू या ठिकाणी शंकूनंतर आता आपण कशाचा विचार करू, गोलासाठी. गोलासाठी गोलाकृती जी आकृती आहे ना, आता त्या गोलाकृती आकृतीचा आपण काय करू, विचार करू. या गोलाकृती आकृतीसाठी आपल्याकडे त्रिज्या जी आहे ती किती आहे, तीन सेंटीमीटर आहे. लक्षात घ्या, इथं त्रिज्या जी आहे ती आपल्याकडे गोलासाठी तीन सेंटीमीटर आहे. मग आता तीन सेंटीमीटर त्रिज्या घेऊन जसं आपण शंकूचं घनफळ आणि वक्र पृष्ठफळ काढलं तसंच गोलाचं घनफळ आणि वक्र पृष्ठफळ काढायचा विषय संपला. आता गोलासाठी काय बाबा, वक्र पृष्ठफळ, वक्र पृष्ठफळ, गोलाच्या वक्र पृष्ठफळाचं सूत्र, वक्र पृष्ठफळ म्हणजे सी वन म्हणा, सी टू म्हणा, ओके. किंवा पहिलं आपण काय करू, घनफळ काढू. चला घनफळ, पहिलं काय करू, घनफळ. घनफळ म्हणजे काय, व्ही वन, चार छेद तीन पाय आरचा घन. ओके, चार छेद तीन नाही, दोन छेद तीन. गोलासाठी नाही रे, तो अर्ध गोल आहे, सॉरी मी जरा गडबडीमध्ये घाईत लिहिलं गोल, पण हा गोल आहे का नाही, हा अर्ध गोल आहे, बरोबर. हा पूर्ण गोल नाही आहे, अर्ध गोल आहे. मग इथं लिहायचं अर्ध गोलासाठी, अर्ध गोलासाठी, ओके, अर्ध गोलासाठी, अर्ध गोलाचा विचार काढ करू आपण. ओके, अर्ध गोलासाठी पहिला आपण काय करू, घनफळ लिहू.
घनफळ, अर्धगोलाचं घनफळ काय बाबा, त्याला आपण व्ही वन व्ही टू म्हणू. ओके, अर्धगोलाचं घनफळ व्ही टू, कारण एका घनफळाला आपण व्ही म्हटलंय. घनफळाला व्ही का म्हणायचं, व्ही म्हणजे व्हॉल्यूम, व्हॉल्यूम म्हणजे घनफळ. ओके, व्ही टू बरोबर दोन छेद तीन, दोन छेद तीन पाय आरचा घन, ही सूत्र आपल्याला माहिती पाहिजे. ठीक आहे, आता अर्धगोलाच्या घनफळाचं हे सूत्र लिहिलं, आता याच्यात किमती टाकू. बरोबर बघा इथं व्ही टू बरोबर इथंच लिहितो, जागा कमी, दोन छेद तीन गुणिले पायची किंमत तीन पॉईंट चौदा आणि गुणिले आरचा घन, आरचा घन म्हणजे कोणाचा घन, आरची किंमत किती इथं तीन आहे, तीनाचा घन म्हणजे तीनाचा तीन वेळा गुणाकार, तीन गुणिले तीन गुणिले तीन असं आपण या ठिकाणी केलं. ओके, आता इथं काय काय कट होईल बघा, या ठिकाणी जर आपण विचार केला तर या ठिकाणी बघा हा तीन आणि हा तीन कट होतोय. मग आपल्याकडे येईल व्ही टू बरोबर दोन गुणिले तीन पॉईंट चौदा, दोन गुणिले तीन पॉईंट चौदा गुणिले हा तीन गुणिले तीन किती झाला नऊ, बरोबर. आता दोन गुणिले तीन पॉईंट चौदा किंवा डायरेक्ट आपण गुणाकार करू, दोन गुणिले तीन पॉईंट चौदा सहा पॉईंट अठ्ठावीस येतील आणि गुणिले हा तीन त्रिक नऊ येतील. ओके, आता व्ही टू बरोबर या दोघांचा गुणाकार, नऊ आठे बहात्तरचे दोन, हातच्याला आले सात, नऊ दुने अठरा, अठरा आणि सात पंचवीसचे पाच, हातच्याला आले दोन. ओके, आणि नऊ सक चोपन्न, पंचावन्न छप्पन्न, छप्पन्न पॉईंट सत्तावन्न आला आपल्याकडे, किती छप्पन्न पॉईंट सत्तावन्न. ओ नाही सॉरी, परत एकदा चेक करा, नऊ आठे बहात्तरचे दोन, हातच्याला आले सात, इथं असा गुणाकार करू, डोक्याला ताप नको. ओके, नऊ आठे बहात्तरचे दोन, हातच्याला आले सात, नऊ दुने आपल्याकडे आले अठरा, नऊ दुने अठरा आणि सात पंचवीसचे पाच, हातच्याला आले दोन, परत नऊ सक चोपन्न पंचावन्न छप्पन्न, छप्पन्न पॉईंट बावन्न आलं, एक दोन घरं सोडून पॉईंट किती आलं छप्पन्न पॉईंट बावन्न सेंटीमीटरचा घन, हे झालं घनफळ. ओके, तर हे झालं घनफळ कोणाचं झालं, गोलाचे घनफळ झालं. ठीक आहे, आता गोलाच्या घनफळानंतर आता मला काय करायचं आहे, गोलाचं वक्र पृष्ठफळ काढायचं. आता गोलाचे वक्र पृष्ठफळ काढू, वक्र पृष्ठफळ, आता जागा आपल्याकडे जरा कमी आहे, वक्र पृष्ठफळ म्हणजे सी टू काढू, बरोबर. शंकूचं वक्र पृष्ठफळ म्हणजे सी वन, गोलाचं वक्र पृष्ठफळ म्हणजे सी टू, बरोबर काय दोन पाय आरचा वर्ग, हे वक्र पृष्ठफळ अर्धगोलाचे, अर्धगोलाचे अर्धगोलाचं वक्र पृष्ठफळ दोन पाय आर वर्ग, आणि गोल असतं तर गोलाचं चार पाय आर वर्ग असतं. आता बघा दोन गुणिले पायची किंमत तीन, बघा सी टू बरोबर दोन गुणिले पायची किंमत तीन पॉईंट चौदा गुणिले आरचा वर्ग, आर किती तीन गुणिले तीन, आरची किंमत तीन आहे म्हणजे तीन गुणिले तीन. आता इथं किती येईल बाबा, इथं परत हेच उत्तर येईल छप्पन्न पॉईंट बावन्न. या तिघांचा जर आपण गुणाकार केला तर तो गुणाकार आपल्याला या ठिकाणी तोच येणार आहे छप्पन्न पॉईंट बावन्न I think. बघा सी टू बरोबर छप्पन्न पॉईंट बावन्न सेंटीमीटरचा वर्ग. हेच उत्तर मला आता वाटतं येईल हा गुणाकार जर आपण केला तर. ओके, इथं या ठिकाणी आपल्याला घनफळ आणि वक्रपृष्ठफळ हे सारखं आलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं, एकूण घनफळ आणि एकूण वक्रपृष्ठफळ आपण या ठिकाणी आता काढून घेऊयात. ओके, बघा आता मला काय करायचं, दोन गोष्टी. घनफळ, खेळण्याचे एकूण घनफळ म्हणजे आता व्ही म्हणतो मी. आता मी काय करतो इथे या, या ठिकाणी व्ही म्हणतो. व्ही बरोबर काय, व्ही वन अधिक व्ही टू, बरोबर. व्ही म्हणजे काय, व्ही वन अधिक व्ही टू. आता व्ही वन किती, व्ही वन म्हणजे शंकूचं घनफळ अधिक व्ही टू म्हणजे गोलाचं घनफळ. शंकूचं किती, सदतीस पॉईंट अडुसष्ट, सदतीस पॉईंट अडुसष्ट अधिक गोलाचे किती, छप्पन्न पॉईंट बावन्न, छप्पन्न पॉईंट बावन्न. आता दोघांची बेरीज किती आली बाबा, बघा आठ आणि दोन दहाचे शून्य, हातच्याला आला एक, सहा आणि एक सात पाच बाराचे दोन, पॉईंट दिला, हातच्याला परत आला एक, सात आणि सहा आपल्याकडे आले तेरा आणि एक चौदाचे चार, हातच्याला आला एक, पाच आणि हे झाले नऊ, चौऱ्याण्णव पॉईंट वीस सेंटीमीटरचा घन. हे काय झालं बाबा, घनफळ झालं. कोणाचं घनफळ झालं, खेळण्याचे घनफळ. ओके, खेळण्याचे घनफळ व्ही बरोबर चौऱ्याण्णव पॉईंट वीस या ठिकाणी आलं. सेमीचा घन किंवा घ सेमी म्हटलं तरी चालेल. आता आपल्याला काय करायचं आहे, खेळण्याचे एकूण पृष्ठफळ, बरोबर, खेळण्याचे पृष्ठफळ काढायचं. आता पृष्ठफळाला आपण काय म्हणू, सी म्हणू. पृष्ठफळ म्हणजे सी. ओके, सी बरोबर सी वन अधिक सी टू. सी वन किती आहे माझ्याकडं, सी वन कुठे गेला, कुठे गेला बाबा सी वन, सी वन सत्तेचाळीस पॉईंट दहा. हे कोणाचं आहे घन, कोणाचं वक्र पृष्ठफळ आहे, सत्तेचाळीस पॉईंट दहा. याला जरा नीट लिहू आपण, बरोबर सत्तेचाळीस पॉईंट दहा अधिक सी टू म्हणजे काय, सी टू कुठे गेला, हा छप्पन्न पॉईंट बावन्न, छप्पन्न पॉईंट बावन्न. आता या दोघांची बेरीज करा, ती बेरीज किती येते बघा या ठिकाणी. बघा दोन आपल्या जाग्यावरती, शून्य आणि दोन दोन, एक आणि पाच सहा, पॉईंट दिलं, सात आणि सहा तेराचे तीन, हातच्याला आला आपल्याकडे एक, चार आणि पाच नऊ आणि एक दहा, एकशे तीन पॉईंट बासष्ट सेंटीमीटरचा वर्ग. ठीक आहे, तर एकंदरीत मित्रांनो लक्षात घ्या, इथं काय केलेलं आहे, आपल्याला काय सांगितलं ह्या आकृतीमध्ये, या आकृतीचं हे जो शंकू शंकुकृती वर आहे आणि खाली अर्धगोल आहे, तर या आकृतीचं घनफळ आणि पृष्ठफळ काढायला सांगितलेलं. तर पहिलं काय केलं आपण, शंकू घेतला, शंकूचं घनफळ काढलं आणि शंकूचं बघा आता या ठिकाणी सगळ्यात पहिली गोष्ट काय केली आपण, शंकूचं घनफळ काढलं आणि शंकूचं एकूण पृष्ठफळ काढलं, दोन वक्र पृष्ठफळ काढलं, एकूण पृष्ठफळ नाही वक्र पृष्ठफळ काढलं. आणि त्याच्यानंतर गोल अर्धा गोल घेतला, अर्धा गोलाचे घनफळ काढले आणि अर्धा गोलाचे वक्र पृष्ठफळ काढले. ओके, आता या आकृतीचं जर आपल्याला घनफळ काढायचं असेल तर शंकूचं घनफळ अधिक अर्धगोलाचे घनफळ, दोघांची बेरीज केली. शंकूचं घनफळ सदतीस पॉईंट अडुसष्ट अधिक अर्धगोलाचे छप्पन्न पॉईंट बावन्न, दोघांची बेरीज केली चौऱ्याण्णव पॉईंट वीस आले. त्याच्यानंतर काय केलं आपण बाबा, एकूण जे पृष्ठफळ काढायचं होतं या आकृतीचं एकूण पृष्ठफळ जे काढायचं होतं, पृष्ठफळ काढण्यासाठी काय केलं आपण, शंकूचं बघा सी म्हणजे एकूण पृष्ठफळ आपण समजूयात, बरोबर सी वन अधिक सी टू. सी वन म्हणजे काय, शंकूचं वक्र पृष्ठफळ सी वन आणि अधिक अर्धगोलाचे वक्र पृष्ठफळ म्हणजे सी टू, म्हणजे सी वन किती सत्तेचाळीस पॉईंट दहा अधिक सी टू किती छप्पन्न पॉईंट बावन्न, अशी दोघांची बेरीज आपण केली. बराच वेळ गेला या एकाच गणितामध्ये. तर आता आपण पुढच्या गणिताकडे जाऊयात. ओके, पुढचं गणित जरा लवकर आपलं होईल, सोपं आहे. हा, पुढचं जरा जास्त सोपं गणित आहे, त्याच्यामुळे काय जास्त टेन्शन नाही. हा, पटकन होऊन जाईल पुढचं गणित आपलं. बघा पुढच्या एक्झाम्पलमध्ये काय आहे, खाली आकृतीचे पृष्ठफळ व घनफळ काढा. बघा ही आकृती म्हणजे एक गोल आहे, याच्यामध्ये हा व्यास दिलेला आहे, नीट लक्षात घ्या. हा जो आहे ना, आपण जर नीट व्यवस्थित बघितलं तर या आकृतीमध्ये काय दिलाय, व्यास दिलेला आहे बरं का. या आकृतीमध्ये आपल्याला दिलेला आहे व्यास. बघा या आकृतीमध्ये जर आपण बघितलं तर हा आपल्याकडे काय व्यास आहे, म्हणजे डी बरोबर किती दिला आकृतीत, डी बरोबर किती दिलाय बेचाळीस सेंटीमीटर. मग त्रिज्या किती झाली व्यासाच्या निम्मी, त्रिज्या किती झाली एकवीस सेंटीमीटर. आता यामध्ये या आकृतीची आकृती म्हणजे गोल आहे, याचं पृष्ठफळ आणि घनफळ काढा. तर एकदम सोपं आहे, फक्त सूत्र लिहायचं. पृष्ठफळ, पृष्ठफळाचं सूत्र काय आहे आकृतीमध्ये, पृष्ठफळ गोलाचे, चला गोल आहे ना, मग गोलाचे पृष्ठफळ, पृष्ठफळ गोलाचं पृष्ठफळ काढायचं सूत्र काय, चार पाय आरचा वर्ग, बरं का. एक सूत्र आहे चार पाय आर वर्ग, गोलाचं पृष्ठफळ काढायचं सूत्र आहे, ते सूत्र वापरून उत्तर काढायचं. चार गुणिले पायची किंमत बावीसशे सात, आरचा वर्ग, आरची किंमत किती आहे बाबा एकवीस आहे, मग एकवीसचा वर्ग म्हणजे एकवीस गुणिले एकवीस, ठीक आहे. आता यानंतर बघा सात एके सात, सात त्रिक एकवीस, ठीक आहे, बावीस चौक अठ्ठ्याऐंशी गुणिले एकवीस त्रिक किती बाबा, बेत्रिक सहा त्रेसष्ट. मग आता अठ्ठ्याऐंशी गुणिले त्रेसष्ट हा गुणाकार आपल्याला करायचा आहे, ठीक आहे. त्रेसष्ट गुणिले अठ्ठ्याऐंशी करा, असं करा, आठ त्रिक चोवीसचे चार, हातच्याला दोन, आठ सक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि दोन किती झाले पन्नास, पाचशे चार, परत एक शून्य घेतला, आठ त्रिक चोवीसचे चार, हातच्याला आले दोन, आठ सक अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास पन्नास, काय आलं बाबा चार चार पाच पाच, पंचावन्न चव्वेचाळीस, पंचावन्न चव्वेचाळीस सेमीचा वर्ग. हे काय झालं बाबा पृष्ठफळ, एकूण पृष्ठफळ. तर एकदम सोपा प्रश्न आहे, पंचावन्न चव्वेचाळीस. आता इथं पायची किंमत आपण बावीसशे सात घेतल्यामुळे हे आलं, तीन पॉईंट चौदा घेतल्यावरती उत्तर थोडंसं वेगळं येईल. ओके, काय हरकत नाही. आता थोडंसं पुढे जाऊयात, पंचावन्न चव्वेचाळीस, पाच हजार पाचशे चाळीस. आता पुढचा जो मुद्दा याच्यामध्ये दिला आपल्याला तो काय दिलाय, घनफळ काढायचा. आता घनफळ. आता या आकृतीच्या गोलाच्या घनफळाचं सूत्र काय, चार छेद तीन पाय आरचा घन. बरं, आता बघा चार छेद तीन पायाची किंमत बावीस छेद सात, आरचा घन, आरची किंमत किती बाबा मला एकवीस आहे, त्रिज्या किती एकवीस आहे, एकवीसचा घन म्हणजे एकवीस गुणिले एकवीस गुणिले एकवीस. बघा सात एके सात, सात त्रिक एकवीस, तीन आणि तीन गेला. मग आता परत किती बावीस चौक अठ्ठ्याऐंशी आणि एकवीस गुणिले एकवीस चारशे एक्केचाळीस, एकवीसचा वर्ग लिहिला. आता चारशे एक्केचाळीस गुणिले अठ्ठ्याऐंशी करा, चारशे एक्केचाळीस गुणिले अठ्ठ्याऐंशी, बघा आठ एके आठ, आठ चौक बत्तीस, चार तीन, आठ चौक बत्तीस, तेहतीस चौतीस पस्तीस, परत एक शून्य घेतला, परत आठ एके आठ, आठ चौक बत्तीसचे दो दोन, हातच्याला आले तीन, परत आठ चौक बत्तीस, तेहतीस चौतीस पस्तीस झालं. आठ दहाचे शून्य, हातच्याला आले एक, पाच आणि तीन आठ, पाच आणि तीन आठ आणि तीन, अडतीस हजार आठशे आठ. किती अडतीस हजार आठशे आठ सेमीचा घन. हे काय झालं घनफळ. कोणाचं घनफळ, या गोलाचं घनफळ. तर अशा प्रकारे हा जो मुद्दा आहे, हा जो प्रश्न आहे तो आपण समजून घेऊ शकतो. गोलाचे पृष्ठफळ जे आहे ते पाच हजार पाचशे चव्वेचाळीस सेमीचा वर्ग आला आणि घनफळ जे आहे अडतीस हजार आठशे आठ. म्हणजे पृष्ठफळ जे आहे ते कधी सुद्धा कशामध्ये येतं, सेमीचा वर्गमध्ये येतं किंवा चौ सेमी म्हणू शकता, आणि घनफळ म्हणजे घ सेमी किंवा सेमीचा घन जो आहे त्यामध्ये आपण लिहू शकतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे अकरावा प्रश्न आपण बघू शकतो. आता पुढचा एक बारावा जो प्रश्न आहे त्या बाराव्या प्रश्नाकडे आपण वळूयात. तत्पूर्वी बरेच विद्यार्थी या ठिकाणी नवीन दिसतात मित्रांनो, नवीन असेल तर चॅनल आता सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन पटकन दाबून टाका. ओके, आता बघा पुढचा प्रश्न. या आकृतीमध्ये बघा, आकृतीत दाखवलेल्या अरे बीच बॉलचं झाले तर तोच प्रश्न रिपीट झालाय. ऍक्च्युली याच्यामध्ये काय करायचंय, आकृतीत दाखवल्याप्रमाणे एका वृत्तचिती आकाराच्या ग्लासमध्ये पाणी आहे व त्यामध्ये एक धातूची दोन सेमी व्यासाची गोळी आहे. आता याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये ही दोन सेमी व्यासाची गोळी आहे. हा जो व्यास आहे याचा किती सेंटीमीटर आहे, दोन सेमी. बरं, प्रश्न थोडा दोन सेमी व्यास आहे, तर व्यास किती दोन सेंटीमीटर. इथे वाटलंच तर लिहू, याचा डी, डी बरोबर किती दोन सेंटीमीटर आहे. ओके, तर आपल्याला काय विचारलंय, पाण्याचं घनफळ काढा दोन सेंटीमीटर. तर प्रश्न आपल्याला विचारलाय ही गो-, गोळी जर बुडाली असेल तर पाण्याचे घनफळ. आता या पाण्याचं घनफळ, आता काय झालं विषय, ही गोळी टाकल्यामुळे हे पाणी काय झालंय थोडंसं वर झालंय. ओके, मग गोळी टाकल्यामुळे पाण्याचं घनफळ आपण काढू, गोळी टाकल्यानंतर पाण्याचं जे काही घनफळ होतं ते काढू आणि त्याच्यानंतर ह्या गोळीचं घनफळ आहे ते वजा करू त्याच्यातून, म्हणजे तुम्हाला ॲक्च्युअल पाण्याचं घनफळ येईल. ओके, मग पहिली गोष्ट गोळी टाकल्यानंतर पाण्याचे घनफळ. ओके, गोळी टाकल्यानंतर पाण्याचे घनफळ काढण्यासाठी गोळी टाकल्यानंतर नंतर पाण्याचे घनफळ, पाण्याचे घनफळ जे आहे, घनफळ म्हणजे आपण काय करू, त्याला व्ही वन काढू. ओके, गोळी टाकल्यानंतर पाण्याचे घनफळ काढू. आता गोळी टाकल्यानंतर ही जी उंची आहे एच बरोबर किती, तीस सेंटीमीटर आहे. ओके, आणि त्याच्यानंतर आर बरोबर किती असणार इथं बघा, इथं डी बरोबर का चौदा आहे माझ्याकडे, डी बरोबर चौदा, मग आर बरोबर किती, चौदाच्या निम्मे सात सेंटीमीटर झाले. आर बरोबर किती, सात सेंटीमीटर. मग आता घनफळ काढण्यासाठी बघा, मला मी म्हणतो व्ही वन बरोबर ही एक वृत्तचिती असते, हे घनफळ काढणं म्हणजे लंब वृत्तचितीचं घनफळ, त्याचं सूत्र काय बाबा, पाय आर वर्ग एच, हे सूत्र वापरलं. पायची किंमत तीन पॉईंट चौदा, आरचा वर्ग, आर किती सात आहे म्हणजे सात गुणिले सात, एच किती आहे तीस आहे म्हणून या ठिकाणी लिहिलं तीस, बरोबर. आता या ठिकाणी काय करू, तीन पॉईंट चौदा गुणिले साती साती एकोणपन्नास आणि गुणिले बाबा हा आपला तीस. आता काय करू, यांचा सगळ्यांचा गुणाकार करून जे काय उत्तर येतं ते आपण या ठिकाणी लिहू शकतो, किंवा पायची जी काही किंमत आहे ती जशी तशी लिहिली तरी काय फरक पडत नाही. ओके, आता या ठिकाणी बघा, एक मिनिट, आता या ठिकाणी हा सगळा गुणाकार आपल्याला करून घेऊ. चला डोक्याला ताप नको, सगळा गुणाकार करून टाकू. ही तीस आहे, ही सात घेतली. परत एकदा लक्षात घ्या, बावीसशे सात जर घेतलं, बावीसशे सात घेऊ कारण त्रिज्या साताच्या पाड्यात आहे ना, आपण पायची किंमत बावीसशे सात घेऊ, जरा बरी पडेल. बावीसशे सात गुणिले आरचा वर्ग, आर सात आहे म्हणजे सात गुणिले सात आणि गुणिले एच किती आहे बाबा तीस आहे. ओके, जरा बरं पडलं, सात सात गेले. ओके, आता बघा बावीस सात ते किती आले, बावीस गुणिले सात, बावीस सात ते सात दुने चौदा, हातच्याला एक, सात दुने चौदा आणि एक पंधरा, एकशे चोपन्न गुणिले तीस. आता एकशे चोपन्न गुणिले तीस करा, एकशे चोपन्न गुणिले तीस करा, एक शून्य घेतला, तीन चौक बाराचे दोन, हातच्याला एक, तीन पाची पंधरा आणि सोळाचे सहा, हातच्याला एक, तीन एक तीन आणि एक चार, शेहेचाळीस वीस, शेहेचाळीस वीस वरती एक शून्य या ठिकाणी. <clears throat> ठीक आहे, शेहेचाळीस वीस हे आपल्याकडे येतील, म्हणजे चार हजार सहाशे वीस आलं सेमीचा वर्ग आपण या ठिकाणी म्हणू. सेमीचा घन, घनफळ काढलं ना, मग सेमीचा घन म्हणजे गोळे टाकल्यानंतर पाण्याचं जे काही घनफळ आहे ते असं येणार आहे. पाय आर वर्ग एच, पायची किंमत बावीसशे सात, आरचा वर्ग, आरचा आर किती बाबा सात सेंटीमीटर आहे म्हणून सात गुणिले सात, आणि एच जी आहे ते आपल्याकडे तीस सेंटीमीटर दिले म्हणून तीस. आता सात सात गेले, बावीस सात एकशे चोपन्न गुणिले तीस आणि हा गुणाकार केला चार हजार सहाशे वीस. आता एक काम करू, एका गोळीचे घनफळ काढू. आता काय करू आपण, गोळीचे घनफळ काढू. ठीक आहे, गोळीचे घनफळ काढू, गोळीचे घनफळ काढू. ओके, या गोळीच्या घनफळाला आपण काय करू, व्ही टू म्हणू, व्ही टू काढू. ओके, गोळीचे घनफळ काढू. आता गोळीचे घनफळ व्ही टू, गोळीचं घनफळ काढायचं सूत्र काय बाबा, व्ही टू बरोबर चार छेद तीन पाय आरचा घन, गोळीचं घनफळ काढण्यासाठी. आता गोळीचा जर विचार केला पाय आरचा घन, आपण काय म्हणू इथं आर कॅपिटल घेऊ, चला आरचा घन, कारण ह्या गोळीचा जो व्यास आहे बरं का, इथं व्यास बरोबर किती बाबा मला दोन सेंटीमीटर दिलाय, मग त्रिज्या किती आली बाबा, आर बरोबर किती एक सेंटीमीटर, त्रिज्या आली एक सेंटीमीटर. मग आता इथं कॅल्क्युलेट करू, व्ही टू बरोबर चार छेद तीन गुणिले पायची किंमत बावीस छेद सात घ्या आणि गुणिले आरचा घन, म्हणजे एकाचा घन किती एक गुणिले एक गुणिले एक, एक गुणिले एक गुणिले एक, ठीक आहे. बावीस चौक अठ्ठ्याऐंशी, सात त्रिक एकवीस आणि एक गुणिले एक गुणिले एक लिहिलं नाही तरी चालेल. आता अठ्ठ्याऐंशी भागिले एकवीस, एकवीसने अठ्ठ्याऐंशीला भाग लावा, एकवीस चौक चौऱ्याऐंशी, बरोबर, आठातून चार गेले चार, पॉईंट दिला शून्य घेतला, एकवीस एके एकवीस, बरोबर. आता परत चाळीसमधून एकवीस गेले किती राहिले, दहातून एक गेले नऊ आणि चारातून तीन गेले एक, एकोणीस आला, एकोणीसच्या पुढे परत एक शून्य घेतला. आता एकशे नव्वद येतात का एकवीसच्या पाड्यात, नाही येत, तर एकवीस नव्वे आपल्याकडे किती येतात, एकशे एकोणनव्वद येतात. मग आपण काय करू, चार पॉईंट एकोणीस पर्यंत इथं ठेवू, चार पॉईंट एकोणीस सेंटीमीटरचा घन असं करू, व्ही टू बरोबर चार पॉईंट एकोणीस सेंटीमीटरचा घन. हे काय झालं, गोलाचं घनफळ, आतमध्ये गोल आहे, ती गोळी जी आहे तिचं घनफळ आलं. आता आपल्याला काय करायचं, ॲक्च्युअल पाण्याचे घनफळ काढायचं आहे. म्हणजे आपण काय केलं, गोळी टाकल्यानंतर ही जी उंची तीस सेंटीमीटर झाली ती पकडून पाण्याचं घनफळ चार हजार सहाशे वीस सेंटीमीटरचा वर्ग माझ्याकडं आलेला आहे. ओके, आता या ठिकाणी मला काय करायचं आहे की, आणि त्याच्यानंतर आपण काय केलं, या गोळीचं घनफळ काढलं. ओके, गोळीचं घनफळ काढलं. आता आपण काय करू, ही जी गोळी टाकल्यानंतर जे पाण्याचं घनफळ आहे त्याच्यामधून या गोळीचं घनफळ वजा केलं की मला ॲक्च्युअल पाण्याचे घनफळ, ॲक्च्युअल पाण्याचे घनफळ जे आहे घनफळ मिळेल. या पाण्याचं जे घनफळ आहे ते व्ही बरोबर काय करायचं, व्ही वन वजा व्ही टू. व्ही वन किती बाबा, चार हजार सहाशे वीस वजा चार पॉईंट एकोणीस, ही वजाबाकी करा. बघा चार हजार सहाशे वीस वजा चार पॉईंट एकोणीस, एक एक मिनिट, हे कॅल्क्युलेशन इथंच करू. चार हजार सहाशे वीस वजा चार पॉईंट एकोणीस, बघा इथं काय असतं शून्य शून्य, शून्यातून नऊ जात नाही, मग दहातून नऊ गेले एक, हातच्याला एक आला, परत दहातून एक आणि एक दोन गेले आठ, परत हातच्याला एक आला, परत दहातून चार आणि एक पाच गेले पाच, परत हातच्याला एक आला, दो एक आला, दोनातून एक गेला एक, सहा आणि चार, शेहेचाळीस पंधरा पॉईंट एक्क्याऐंशी. किती बाबा, शेहेचाळीस पंधरा पॉईंट एक्क्याऐंशी सेमीचा वर्ग, सेमीचा घन.
किंवा घ सेमी हे झालं पाण्याचं घनफळ. आता याच्यामध्ये तुम्ही पायची किंमत तीन पॉईंट चौदा घेतल्यावर एक वेगळं उत्तर येऊ शकतो, किंवा पायची किंमतच नाही घेतली तर पायच्या स्वरूपातच तुम्ही जर किंमत काढली तर वेगळं उत्तर येऊ शकतं. उत्तरं वेगवेगळी येऊ शकतात, थोडे आकडे इकडे तिकडे होऊ शकतात, तर ते चालू शकतं मित्रांनो. तर आजच्या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात, कारण तीनही गणितं जरा थोडीशी मला असं वाटतं की खूप अवघड वाटली असतील, समजून घ्यायला थोडीशी अडचण वाटत असेल, पण काही काळजी करायची नाही आहे. कॅल्क्युलेशन जे आहे ते व्यवस्थित करा आणि पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघा, तुम्ही सोडवण्याचा स्वतः प्रयत्न करा, तर कदाचित या प्रकारची गणितं आपल्याला चांगल्या प्रकारे जमू शकतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबू. तुम्ही संपूर्ण ही व्हिडिओ सोबत होतात त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं आभार, धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही कशा प्रकारे नोट्स बघू शकताय, त्याचबरोबर जुन्या प्रश्नपत्रिका बघू शकताय, त्याचबरोबर ऑनलाईन टेस्टसुद्धा देऊ शकताय. एक इम्पॉर्टंट वेबसाईट आहे, खास आपल्यासाठी बनवलेली आहे. इयत्ता दहावीला असाल तर काय करायचं, गुगलवर जायचं आणि गुगलवर जाऊन क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी असं टाकायचं, क्रिएटिव्ह मॅथ मराठी असं टाकायचं आहे. आणि त्यानंतर तिथे आपल्याला काय करायचं, एंटर करायचं. एंटर केल्यानंतर बघा इथे बघा इथे तुम्ही लक्ष द्या, इथं जे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी वर लिहिलं आहे, खालच्या लिंकवर नका क्लिक करू, आपण वर क्लिक करूया. ओके, इथं क्लिक करायचं आणि इथे क्लिक केल्यानंतर काय होईल माहिती आहे का, बघा इथे क्लिक केल्यानंतर आपण आपल्या वेबसाईटवरती याल. आता इथं आल्यानंतर बघा इथं तुम्हाला काय काय मिळेल. पहिली गोष्ट, जुन्या प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर इथं क्लिक करा, इथं दिसतंय बघा. I am P notes हवं असेल तर इथं क्लिक करा. ऑनलाईन प्रश्नपत्रिका जर तुम्हाला द्यायच्या असतील, ऑनलाईन टेस्ट द्यायचं असेल तर इथं क्लिक करा. इथं क्लिक केल्यावर सध्या तुम्हाला गणिताच्याच दिसतील प्रश्नपत्रिका, परंतु हळूहळू इतर विषयांच्या सुद्धा अपडेट होतील. ठीक आहे, तर या तीन गोष्टी तुमच्यासाठी आहेत. आणि जर खाली आलात तर खाली आल्यानंतर इथे बघा बाकी इतर गणिताच्या सर्व विषयांच्या व्हिडिओ सॉरी गणिताच्या सर्व प्रकरणांच्या गणित भाग एक आणि गणित भाग दोनच्या प्रश्नपत्रिका सॉरी सर्व प्रकरणांच्या सर्व सराव संचांच्या व्हिडिओ तुम्हाला इथे मिळेल. परंतु इथे चेक करा नक्कीच, इथं बराच इम्पॉर्टंट कंटेंट तुमच्यासाठी आहे. ओके, तर मित्रांनो आत्ता लगेच तुम्ही गुगलवरती जा आणि क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी क्लिक करून आपल्या वेबसाईटवरती जाऊन या सगळ्या एज्युकेशनल मटेरियलचा लाभ घ्या. ओके मित्रांनो, धन्यवाद सर्वांना, बाय.